नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज सातव्या वेतन आयोगासंबंधी मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा मार्च पगार याविषयी या बातमीमध्ये माहिती आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया.
Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो बघा, केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार सोळापासून आपल्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केल्यापासून राज्यातील कर्मचारी या आयोगाकडे डोळे लावून बसले होते. अखेर लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने मार्च महिन्यात अधिसूचना जारी करून राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी व अन्य कर्मचारी यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन सातव्या वेतन आयोगाप्रमाणे अदा करण्याचे आदेश दिले आहे. परंतु या अधिसूचनेनंतर गेल्या महिनाभरात प्रशासकीय पातळीवर कोणतीही हालचाल झाली नाही. तसेच सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चित करण्याचे कुठलेही प्रशिक्षण घेण्यात आले नाही. यामुळे कर्मचारी वर्गात संभ्रम निर्माण झाला असून निदान जुन्याप्रमाणे मार्च महिन्याचे वेतन वेळेत अदा करण्याची अपेक्षा कर्मचारी करत आहेत. त्यातच मागील आठवड्यात शासनाच्या कोषागार विभागाने जिल्हा परिषदेला पाठवलेल्या पत्रानुसार राज्याच्या पंचायत राज सेवार्थ प्रणालीमध्ये महा I T विभागाकडून दुरुस्ती करण्याचे काम सुरू असून मार्च महिन्याचे वेतन सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे अदा करण्यात यावे असे आदेश दिले. एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा उजाडल्यावर हे पत्र काढण्याची शासनाला जाग आल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली असून सातवा वेतन आयोग म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर असे म्हणण्याची वेळ कर्मचाऱ्यांवर आली आहे. त्यामध्ये परत एक खुलासा आहे. निदान सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे मार्च महिन्याचे वेतन वेळेवर अदा केले असते तर किमान कर्मचाऱ्यांची आर्थिक ओढाताण झाली नसती. शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन अदा करायला सरकारकडे पैसाच नसल्याचे हे चिन्ह आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाबाबत आज ही बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.